नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंधरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी जो टी ई टी पेपर क्रमांक दोन झाला होता, या पेपरमधील सामाजिक शास्त्रे या विषयाच्या संदर्भानं जे साठ प्रश्न विचारले जातात त्यापैकी राहिलेल्या तीस प्रश्नावर चर्चा आपण भाग दोन या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि तीस प्रश्न आपण या अगोदरच्या म्हणजे भाग एक या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर अधिक वेळ न घेता लगेच प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, अवकाशातील ताऱ्यांच्या समूहाला डॅश डॅश असं म्हणतात. आकाशगंगा, दीर्घिका, तेजोमेघ आणि तारकामंडल. तर अवकाशातील त्या तार ताऱ्यांचे समूह असतात, यालाच आपण दीर्घिका असं म्हणतो. आणि आपली सूर्यमाला ज्या दीर्घिकेचा भाग आहे तिला आपण आकाशगंगा असं म्हणतो. तेजोमेघ काय आहे? तर धूळ, हायड्रोजन, हेलियम आणि आयनिक वायू यापासून बनलेले एक प्रकारचे हे मोठमोठाले ढग असतात अवकाशामध्ये. तारकामंडल अवकाशातील विशिष्ट ताऱ्याचा समूह एका ठराविक गतीने आपल्या सीमा राखून भ्रमण करतो, त्याला आपण तारका समूह असं म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, अमावस्या व पौर्णिमेला येणाऱ्या भरतीस डॅश डॅश असं म्हणतात. भांगाची भरती, उधाणाची भरती, ध्रुवीय भरती, विषुववृत्तीय भरती. तर अमावस्या व पौर्णिमेला जी भरती येते तिला उधाणाची भरती असं संबोधल्या जातं. इतर भरतीपेक्षा ही भरती वीस टक्क्यानं मोठी असती. चंद्र, सूर्य, पृथ्वी एका सरळ रेषेमध्ये येतात, त्यामुळं आपल्या पृथ्वीवर चंद्र आणि सूर्याचा गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव पडतो, म्हणून इथं इतर भरतीच्या तुलनेमध्ये मोठी भरती येते. कधी? अमावस्या आणि पौर्णिमेला. त्याच्या विरुद्ध म्हणजे भांगाची भरती जी आहे ही शुद्ध व वद्य अष्टमीला येते, ज्यावेळी सूर्य व चंद्र यामध्ये नव्वद अंशाचा कोन असतो. इतर भरतीच्या तुलनेत लहान असते, तर ही भांगाची भरती असते. त्यानंतर नेक्स्ट, अवकाश प्रक्षेपणासाठी डॅश डॅशचा उपयोग करतात. आता अवकाश प्रक्षेपण म्हणजे काय? पृथ्वीपासून एखादी वस्तू पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर नेण्याची प्रक्रिया. काय? पृथ्वीपासून एखादी वस्तू पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर नेण्याची प्रक्रिया, तिला म्हणतो आपण आकाश प्रक्षेपण. मग आपण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर काय नेण्याचा प्रयत्न करतो? उपग्रह, एखादी प्रयोगशाळा, एखादं यान. तर याच्यासाठी उपयोग होतो अग्निबाणाचा. लक्षामध्ये, ह्यासाठी अग्निबाणाचा उपयोग होतो आणि त्याद्वारे हे बाहेर नेलं जातं. उपग्रह, स्कायलॅब, चंद्रयान, च्या मार्फत हे अग्निबाणाच्या मार्फत हे अवकाशामध्ये पाठविलेले जातात. त्यानंतर रिश्टर स्केल हे डॅश डॅश तीव्रता मोजण्याचे एकक आहेत. तर सर्वांना पाठ आहे की रिश्टर स्केल हे भूकंप तीव्रता मोजते. डॅश डॅशपासून ॲल्युमिनियम मिळवतात, तर बॉक्साईटपासून ॲल्युमिनियम मिळवतात. त्यानंतर संशोधन हा कोणत्या प्रकारचा व्यवसाय आहे? तर संशोधन हा चतुर्थक व्यवसाय आहे. चतुर्थक व्यवसाय जो म्हणजे असे व्यवसाय जे ज्ञानावर आधारित असतात. ठीक आहे, मग संशोधन असेल, त्याचबरोबर संगणक सॉफ्टवेअर निर्मिती असेल, हे सगळे ज्ञानावर आधारित व्यवसाय, हे सगळे चतुर्थक व्यवसाय आहेत. आता प्राथमिक व्यवसाय आपल्याला माहिती आहे की जे निसर्गावर अवलंबून आहेत, जसं शेती, मासेमारी, पशुपालन, खाणकाम. द्वितीयक व्यवसाय हे प्राथमिक व्यवसायामध्ये जो कच्चा माल उपलब्ध होतो त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग असतात द्वितीयक व्यवसाय. ठीक आहे, यामध्ये सर्व प्रकारचे कारखाने उद्योग येतात. आणि तृतीयक व्यवसाय ह्या सेवा क्षे सेक्टर आहे, त्याच्यामध्ये बँकिंग आहे, वाहतूक आहे, संदेशवहन, दळणवळण हे सगळे तृतीयक व्यवसायामध्ये येतात. हे जगातील सर्वात मोठे धरण आहे. तर जगातील सर्वात मोठे धरण आता अलीकडं म्हणजे हा प्रश्न ओल्ड आहे ना दोन हजार तेराचा, अलीकडे याचे संदर्भ बदलत जातील. ठीक आहे, तर भारतातील असं अपेक्षित तर ते असणारे म्हणजे अर्थात भारतातील तर ते भाक्रा नांगल त्याचं उत्तर असणार आहे. तत्कालीन परिस्थितीमध्ये आन्सर कीमध्ये याचं उत्तर भाक्रा नांगल असं दिलेलं आहे, तरी पण जनरल माहिती असू द्या, आपल्याला माहीत पाहिजे की भाक्रा नांगल हे धरण आहे सतलज नदीवरलं, ते हिमाचल प्रदेशमध्ये आहे. बाकीचे जसं तुंगभद्रा धरण तुंगभद्रा नदीवर कर्नाटकामध्ये आहे. त्यानंतर जायकवाडी हा जो प्रकल्प आहे हा गोदावरी नदीवर आहे महाराष्ट्रामध्ये, हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. हिराकूड हा हे जे धरण आहे हे महानदीवर आहे आणि ते उडीसामध्ये आहे. ही बेसिक माहिती तुम्हाला पाहिजेच पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट, काथ या वृक्षापासून बनवितात, तर खैर या वृक्षापासून काथ बनविल्या जातो. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर कोणतं? तर सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर आहे धूपगड. आता अनयमुडी हे सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर आहे, पण सह्याद्री म्हणजे तो पूर्ण महाराष्ट्र, त्याचबरोबर गोवा, कर्नाटक, केरळा, पूर्ण जो सह्याद्री आहे, तर ह्या म्हणजे त्याला पश्चिम घाट म्हणतो ना आपण, तर ह्या पश्चिम घाटातलं सर्वात उंच शिखर म्हणजे अनयमुडी आहे. ठीक आहे, हे बी लक्षात असू द्या. महेंद्रगिरी हे पूर्व घाटामधलं शिखर आहे, पूर्व घाटात आहे. आणि कळसुबाई हे उत्तर सह्याद्रीमध्ये आहे. विशेषतः महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई, हे पण थोडंसं लक्षात असू द्या. त्यानंतर मॅग्रीव वनस्पतीचे मूळ स्थान भारत आहे. मॅग्रीव वनस्पती म्हणजे कोणत्या, ज्या दलदलीच्या क्षेत्रात किनारपट्टीला येतात, त्यानंतर त्यांना प्रॉपर नाव आहे खारफुटी वन, तर यांचा उगमच भारतात झालेला आहे असं जीवशास्त्रज्ञ मानतात. त्यानंतर मॅग्रीव वनस्पतीचे हे ऐतिहासिक शहर ओलान नदीकाठी वसले आहे. कोणतं? व्हेनिस, नेपल्स, मिलान आणि तुरीन. तर ओलान नदीकाठी आहे मिलान नावाचं इटालीमधलं हे शहर आहे. ठीक आहे, तर बाकीची शहरं पण आपल्याला जनरल माहीत पाहिजेत. म्हणजे खरं तर ही सगळीच इटलीमधली शहरं आहेत. तुरीनसुद्धा पो नदीच्या काठी आहे, बरोबर आहे. जसं पो नदीला इटालीची गंगा म्हटल्या जातं, पो नदीला इटलीची गंगा म्हटलं जातं. या इटली या नदीच्या काठी आहे तुरीन नावाचं. नेपल्स हे पश्चिम किनाऱ्याला आहे इटलीच्या असणारं शहर, आणि व्हेनिस तर हे कालव्यांचं शहर आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर हे जगातील सर्वात मोठे बेट आहे, तर जगातील सर्वात मोठे बेट आहे ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, जो खंड जरी असला तरी पण बेट या संकल्पनेमध्ये संलग्न भूमीचा भाग ऑस्ट्रेलिया सर्वात मोठा येतो. त्यानंतर दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनारी भागात हा पर्वत आहे. दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनारी भागात, म्हणजे आपण जर दक्षिण अमेरिकेचा असा जर नकाशा जर पाहिला तर एकदम या साईडला, ठीक आहे, म्हणजे ब्राझील, पॅराग्वे, अर्जेंटिना आणि पार चिली, ठीक आहे, पार इथपर्यंत असा जो पर्वत पसरलेला आहे तर तो आहे अँडीज पर्वत, जो जगातला सर्वात लांब पर्वत मानला जातो. ठीक आहे, हिमालय तर आशिया खंडामध्ये आहे. ओके, त्यानंतर आल्प्स हा युरोप खंडामधला प्रमुख पर्वत आहे आणि रॉकी हा उत्तर अमेरिकेमधला प्रमुख पर्वत आहे. म्हणजे आपल्याला सर्व पर्यायाची पण माहिती असणं गरजेचं आहे, कारण याच आधारित तुम्हाला प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत.
भारत हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील डॅश डॅश क्रमांकाचा देश आहे. पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या, तर तो सातव्या क्रमांकाचा देश आहे. म्हणजे पहिल्या क्रमांकाला आहे रशिया, दुसऱ्या क्रमांकाला आहे कॅनडा, तिसऱ्या क्रमांकाला आहे चीन, चौथ्या अमेरिका, पाचव्या ब्राझील, सहाव्या ऑस्ट्रेलिया आणि सातवा भारत. ठीक आहे, म्हणजे मग इथं पाचव्याला कोण आहे तर ब्राझील आहे, त्याच्यानंतर सहाव्याला कोण येईल तर ऑस्ट्रेलिया येईल आणि आठव्याला म्हणजे भारताच्या नंतर तर तो आहे अर्जेंटिना. ठीक आहे, अर्जेंटिना हे आठव्या क्रमांकाचा आहे जगामध्ये. त्यानंतर अंदमान निकोबार बेटाची राजधानी तर सर्वांना पाठ आहे पोर्ट ब्लेअर. कवरत्ती लक्षद्वीपची आहे, दिल्ली तर भारताची राजधानी आहे. सिल्वासा पूर्वी दादरा नगर हवेलीची, आता दमन झाली आहे ती. ठीक आहे, सिल्वासा ही दादरा नगर हवेलीमधलं एक प्रमुख शहर आहे आता. त्यानंतर इंदिरा गांधी कालवा या राज्याच्या वायव्य भागात आहे. तर इंदिरा गांधी कालवा म्हटलं की आपल्याला माहिती आहे की तो राजस्थानमध्ये आहे. त्यानंतर गुरु शिखर हे या पर्वतातील उंच शिखर आहे. तर गुरु शिखर हे अरवली पर्वतातलं उंच शिखर आहे. ठीक आहे, जसं हिमालयामधलं सर्वात उंच शिखर आहे माउंट एव्हरेस्ट. ठीक आहे, किंवा सातपुड्यामधलं धूपगड आहे उंच शिखर, तसं विंध्यमधलं गुडविल नावाचं एक शिखर आहे, विंध्यमध्ये गुडविल नावाचं एक शिखर आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला आपण बाकीच्या पर्वतातली बी उंच उंच जर शिखर माहिती असली तर मग आपल्याला काय होईल, येणाऱ्या एक्झामला ते इझी जाईल. कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर या राज्यात आहे. तर कोलेरू नावाचं जे गोड्या पाण्याचं सरोवर आहे हे आंध्रमध्ये आहे. ठीक आहे, मग आता ओडिसामध्ये आहे का? तर हो, भारतातलं वाळूच्या दांड्यानं निर्माण झालेलं सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं जे सरोवर आहे ते आहे चिल्का आहे. कुठं आहे ते? ओडिसामध्ये. केरळमध्ये भारतातलं सर्वात लांब असणारं सरोवर आहे ज्याला आपण वेबनाड असं म्हणतो. ठीक आहे, वेबनाड तमिळनाडूमध्ये पण आहे. अर्थात तमिळनाडू आणि आंध्रच्या किनारपट्टीला पुलिकत आहे, ते पण वाळूच्या दांड्यानं तयार झालेलं आहे, खाऱ्या पाण्याचंच आहे. ठीक आहे, वेबनाड पण खाऱ्या पाण्याचे, चिल्का पण खाऱ्या पाण्याचे. त्यानंतर भारतीय पठारीवरील डॅश डॅश पश्चिम वाहिनी नदी आहे. नर्मदा ही भारतातली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे, नर्मदा नदी. ठीक आहे, सर्वात लांब.
कृष्णा तर पूर्वेकडे वाहते, बरोबर आहे, कृष्णा पूर्वेकडे वाहते, बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. साबरमती अरबीला जरी जाऊन मिळत असली तरी ती उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. आपण तुम्ही जर प्रॉपर बघितलं गुजरात राजस्थानमध्ये तर ती अरवलीमध्ये उगम पावते आणि खाली खंबायाच्या आकार जाते सरळ, म्हणजे ती उत्तरेकडून दक्षिणेकडे, म्हणून तिला पूर्व नदी असं म्हणता येणार नाही. कावेरी पूर्वेकडे वाहते, ठीक आहे, पूर्वेकडे वाहते, बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. आणि ही उत्तरेकडे, साबरमतीचं प्रॉपरच दिशा पाहिजे, म्हणजे उत्तरेकडून मग आता अर्थात ती दक्षिणेकडे वाहते, ठीक आहे, दक्षिणेकडे वाहते. नेक्स्ट, सागर तळाची खोली मोजण्याचे परिमाण तर ते आहे फॅदम. फुटामध्ये आपल्याला उंची खोली मोजता येईल, रिस्टर्समध्ये आपण भूकंप मोजतो, ठीक आहे, पाठ करून टाका हे, मीटरमध्ये आपण उंची खोली मोजतो. ऑस्ट्रेलियातील गवताळ प्रदेश या नावाने ओळखला जातो. जगामधले जे प्रमुख पाच समशीतोष्ण गवताळ प्रदेश जे आहेत, ठीक आहे, तर ते आपण पाठ करा, कारण आपल्याला हे यावर यावर क्वेश्चन रिपीट होतात. जसं कोणता विचारलाय ऑस्ट्रेलियात, म्हणजे ऑस्ट्रेलियातला कोणता विचारलाय, तर प्रत्येक खंडामध्ये जसं डाऊन्स हा ऑस्ट्रेलियामधला आहे, डाऊन्स कुठला आहे, ऑस्ट्रेलियामधला आहे. पंपास कुठला आहे, तर तो दक्षिण अमेरिकेमधला आहे, दक्षिण अमेरिका. प्रियरीज कुठला आहे, तर तो उत्तर अमेरिका खंडातला आहे, उत्तर अमेरिका खंडात. वेड कुठला आहे, तर तो आफ्रिका खंडातला आहे, ठीक आहे, आफ्रिका खंडातला आहे. मग आता अजून एक बाकी आहे पाचवा, ज्याला स्टेपी असं म्हणतात, जो आशिया खंडामध्ये युरेशिया प्रदेशामध्ये आढळतो. स्टेपी हा गवताळ प्रदेश कुठं आढळतो, तर तो आशिया खंडाच्या उत्तर भागामध्ये आढळतो. अजून एक कॅडबरी नावाचा गवताळ प्रदेश आहे जो न्यूझीलंडच्या प्रदेशामध्ये सुद्धा आढळतो. त्यानंतर नेक्स्ट, हा जागृत ज्वालामुखी आहे, व्हिसुवियस, किलोमांजारो, काटमाई, फुजियामा. तर फुजियामा हा जागृत ज्वालामुखी आहे. आता कुठं कुठं काटमाई पण मानतात जागृत ज्वालामुखी आहे. थोडेसे आपल्याला हे काय आहे, हे जे ओल्ड बुक होते ते आठवी सातवी सहावीचे भूगोलचे, त्याच्यामध्ये जे खंडांच्या ओळख नावाचे प्रकरण होते, काही देशाची नावं होती, त्यावर आधारित क्वेश्चन काढलेले आहेत. किलोमांजारो तो मृत ज्वालामुखीचं उदाहरण आहे, हे सुद्धा मृत आणि निद्रिस्त म्हणजे व्हिसुवियस प्रॉपर निद्रिस्त ज्वालामुखीचं उदाहरण आहे किलोमांजारो. ठीक आहे, हे कोणत्या देशात आढळतात हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. ठीक आहे, जसं काटमाई अलास्कामध्ये आढळते, किलोमांजारो आर्जे सॉरी टांझानियामध्ये आढळतं आफ्रिका खंडामध्ये, आणि व्हेसुवियस हे इटालीमध्ये आढळतं. तुम्हाला थोडंसं माहीत पाहिजे. त्यानंतर समान तापमान असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या काल्पनिक रेषा.
समताप हे इझी होईल, कारण आता समभार म्हणजे काय? समान वायुदाब असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या रेषा. समपर्जन्य समान पर्जन्य पडणाऱ्या त्या बिंदूंना दोन रेषा जोडणाऱ्या रेषा. समोच्चता समान उंचीवरील रेषा. ठीक आहे, ते लगेच आपल्याला क्लिक होतं इथं तापमान म्हणून समताप. विषुववृत्तीय वनात कोणते वृक्ष आढळतात? तर मोहगनी हे प्रमुख वृक्ष आहे, एबनी आहे, रोजवूड आहे. कारण साग आणि पळस हे तर पानझडी वनातले वृक्ष आहेत. ठीक आहे, आणि खैर हा तर काटेरी आहे. ओके, लगेच आपल्याला क्लिक होतं की हा मोहगनी हा विषुववृत्तीय वनातला आहे. वंशाचे लोक मध्यपूर्व आशियामध्ये आढळतात. मध्यपूर्व म्हणजे आपला, ठीक आहे, Iran, Iraq, Kuwait, Saudi Arabia पार भारतापर्यंत. तर मंगोलाइड वंशाचे जे लोक आहेत हे मध्यपूर्व आशियामध्ये आढळतात. कारण बघा, निग्रॉइड हे आफ्रिकेच्या प्रदेशामध्ये आढळतात. त्यानंतर ऑस्ट्रेलाइड जे आहेत, ऑस्ट्रेलाइड हे म्हणजे पूर्वी ब्रिटिश पूर्व ऑफ ऑस्ट्रेलियामध्ये आढळायचे, मग आता काही प्रदेश मेक्सिकोमध्ये सुद्धा हे ऑस्ट्रेलाइड वंशीय लोक आढळतात. ते बुशमॅनाइड, तर हे त्यांना काय म्हणजे बुशमॅनाइड आपल्याला माहिती मिळत नाही त्याची, परंतु ते जर बुशमेन म्हणत असतील आफ्रिकेच्या कालाहारी, त्याचबरोबर नामिबियन वाळवंटामध्ये बुशमेन ही निग्रॉइडची एक उपवंशीय जमात आहे, तर ते जर असेल तर मग ते कालाहारी आणि नामिबियन वाळवंटामध्ये बुशमेन हे उपवंश आढळतो. त्यानंतर हा उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका यांना जोडणारा महामार्ग आहे. तर उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका यांना जोडणारा महामार्ग आहे पॅन अमेरिकन महामार्ग. काय? पॅन अमेरिकन महामार्ग. तर हा जो आहे तो पूर्ण मध्ये थोडासा म्हणजे हा उत्तर अमेरिका खंड आणि पनामा कालव्याजवळ हा दक्षिण अमेरिका, तर हा पूर्णच्या पूर्ण असा दूरवर पसरलेला पॅन अमेरिकन मार्ग आहे. जसं ट्रान्स कॅनेडियन हायवे हा कॅनडामध्ये आहे पूर्व पश्चिम दिशेमध्ये. ग्रँड ट्रंक हा मुख्यतः भारतात आहे, परंतु आपण थोडंसं हिस्टॉरिक ॲप्रोच याचा जर घेतला तर मौर्य काळापासून मग तो पार नंतर शेरशाह सुरीच्या काळामध्ये, नंतर डलहौसीच्या काळामध्ये तो रिकन्स्ट्रक्ट करण्यात आला. म्हणजे ग्रँड ट्रंकचा जर प्रॉपर आपण मार्ग पाहिला तर आताच्या बांगलादेशामधील चितगावपासून मग भारतातून पार पाकिस्तानमध्ये लाहोर आणि अफगाणिस्तानच्या काबूलपर्यंत तो ग्रँड ट्रंक रोड जायचा. स्टुअर्ट महामार्ग तर हा ऑस्ट्रेलियामध्ये आहे. सुएझ कालवा मार्ग अतिशय महत्त्वाचा आहे कारण तो समुद्र सपाटीवर आहे, हे काय फसवा पर्याय, तो मुंबई व लंडनला जोडतो. ठीक आहे, हा खाजगी कालवा आहे. ठीक आहे, यामुळे अंतर वाचले, यामुळे अंतर वाचले. आता कसं आहे बघा, म्हणजे आपण समजा हा जर युरोप असेल आणि हा जर आफ्रिका खंडाचा अंदाजे आपण नकाशा काढू आणि हा एशिया असेल, ठीक आहे, हा युरोप आहे, म्हणजे इथं आहे अरबी समुद्र आणि इथं आहे भूमध्य समुद्र. तर हा भूमध्य समुद्र आता पूर्वी ही कंटिन्यू भूमी होती, आता आपल्याला नकाशा एवढा प्रॉपर काढता येणार, पण हा भूमध्य नंतर अरबीच्या उत्तरेला असणारा तांबडा समुद्र, तांबडा समुद्र आणि भूमध्य समुद्र हा जोडल्यामुळं पार युरोपवाल्यांना जे आफ्रिकेला वळसा घालून यायला लागायचं भारतामध्ये, ते म्हणजे जवळपास सात ते आठ हजार अंतर किलोमीटर अंतर कमी झालं आणि तो मग इंधन बचत वगैरे झालं, वेळ बचतही झाली. कशामुळं? हे भूमध्य आणि तांबडा जोडल्यामुळं. आता डायरेक्ट आपल्याला म्हणजे युरोपमध्ये डायरेक्ट अशी एंट्री मारता येते व्यापारासाठी आणि लगेच भारतामध्ये. ठीक आहे, तर मग याचं कारण काय, तर यामुळे वेळ व अंतर वाचतो. सुएझ कालवा कोणत्या दोन जलाशयांना जोडतो? तर सुएझ कालवा हा तांबडा समुद्र म्हणजे भूमध्य व तांबडा समुद्र यांना जोडतो. ठीक आहे, कुठे आहे? तर युरोपच्या आणि आफ्रिकेच्या मध्ये आहे. त्यानंतर सर्व प्रकारच्या विकासात हा केंद्रबिंदू असतो, तर मानव. त्यानंतर सार्क संघटनेतील संस्थापक सं सदस्यापैकी हा एक देश आहे. संस्थापक सदस्यांपैकी हा एक देश आहे. बघा कोण, चीन, म्यानमार, इंडोनेशिया, तर साहजिकच कोण आहे तर नेपाळ आहे, नेपाळ. नंतर सर्वात शेवटी आले अफगाणिस्तान. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये जवळपास आठ देश आहेत सार्कमध्ये. कधी स्थापन झालं सार्क? सार्क स्थापन झाला एकोणावीसशे पंच्याऐंशीला ढाक्यामध्ये. ठीक आहे, आणि त्याचं मुख्यालय कुठं आहे? तर मुख्यालय आहे काठमांडूमध्ये. ठीक आहे, मुख्यालय आहे सार्कचं काठमांडूमध्ये. हे थोडेसे बेसिक माहिती लक्षात ठेवा. कोणते आठ राष्ट्र आहेत? तर त्याच्यामध्ये भारत, त्यानंतर पाकिस्तान, त्यानंतर अफगाणिस्तान, त्यानंतर भूटान, त्यानंतर नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश आणि मालदीव असे आठ राष्ट्र आहेत. आणि शेवटचा प्रश्न, लोह आणि पोलाद उद्योगधंदे डॅश डॅश जवळ स्थापन होतात. तर जिथं कोळसा उत्पादक प्रदेश आहे तिथं लोह आणि पोलाद उद्योग स्थापन झालेले आहेत. खूप मोठे एनर्जीची गरज असते म्हणून अशा ठिकाणी लोह पोलाद उद्योग स्थापन होतात. अशा प्रकारे आपण दोन हजार तेराला जो पेपर झाला त्या पेपरच्या भाग दोनमध्ये म्हणजे सामाजिक शास्त्र भाग दोनमध्ये राहिलेल्या तीस प्रश्नाबद्दल चर्चा केली. भाग एकमध्ये तीस प्रश्नावर आपण बोललेलो आहे. आपण दोन हजार तेरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत जेवढ्या टी ई टी पेपर झालेत या टी ई टी पेपरचे सब्जेक्ट वाईज आणि तुम्हाला सब्जेक्ट वाईज व्हिडिओ बनवलेत आपण, आणि त्यामुळं इयर वाईज प्रत्येक इयरचे सब्जेक्ट वाईज तुम्ही ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये महाटेट एक्झाममध्ये जर गेला तर तुम्हाला हे सर्व व्हिडिओ पाहता येतील. आपल्या मित्रांनाही पाठवा, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.